नंतर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक सर्वात मोठं कृषी प्रदर्शन म्हणलं तर कळस कृषी प्रदर्शन हे संगमनेर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकरी या कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी येत आहे. आपण असंच नामांकित हिंदुस्तान फीड्स या कंपनीच्या स्टॉलवर आलेलो आहोत. या कंपनीचं नाव प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये, हृदयामध्ये आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती डो म्हणजे तोंडामध्ये आहे. कारण हिंदुस्तान फीड्स म्हणलं का स कोणाला काही सांगायची गरज पडत नाही आणि त्यांना जाहिरातीची सुद्धा गरज पडत नाही. अशा स्टॉलवर आलेलो आहोत. या हिंदुस्तान फीडच्या पशुखाद्य असेल, पशु आहार असेल, याच्याविषयी आपण या स्टॉलमध्ये आपण आज आपलं स्वागत आहे. या स्टॉलमध्ये कोणत्या प्रकारचे आपण पशुखाद्य ठेवलेले आहेत, त्याचबरोबर आपल्या या स्टॉलचा उद्देश काय आणि या ठिकाणी काय म्हणून आपण या शेतकऱ्यांना काय विशेष देऊ इच्छिता?
नमस्कार. हिंदुस्तान फीड्सचं ब्रीद वाक्य आहे.
नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी Muralidhar Jagtap, senior sales manager, Hindustan feeds. आमच्या हिंदुस्तान फीड्सचं ब्रीद वाक्यच आहे, भरपूर दूध, संपन्न शेतकरी आणि सशक्त भारत. आमचं जे हे शेतकऱ्यांसोबतचं नातं आहे ते चार दशकांचं आहे आणि ते शेतकऱ्यांच्या विश्वासाचं आहे. आम्ही जे मार्केटमध्ये खाद्य देतोय तर ते शेतकऱ्यांचं दूध उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्यांचा दूध व्यवसाय किफायतशीर झाला पाहिजे, ह्याच्यावरती आमचं काम चालू आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याकडं गाई दूध ज्या देतात त्यांच्या क्षमतेनुसार वेगवेगळ्या प्रकारची खाद्यांची शृंखला बनवलेली आहे. त्यामध्ये हिरा, रत्नराज, नवरत्न हे उच्च दूध देणाऱ्या क्षमता ज्या गायींच्या आहेत त्यांना आम्ही खाद्य बनवलेले आहेत. तसेच जे वासरू ते गाई संगोपनाच्या बाबतीत आपल्याला जे खाद्य पाहिजेत, जे शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय समृद्ध करू शकतायत आणि आपल्या गोट्यातीलच गाई चांगली आपण तयार करू शकतो, ह्याच्यासाठी आपण काफ स्टार्टर, ग्रोवर, हिपर, वात्सल्य ॲडव्हान्समध्ये आपण काय प्रोडक्ट आणलेले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तसंच आपण नवहिंद न्यूट्रिशनच्या अंडर कॅल्शियम असेल, मिनरल मिक्सचर असेल, मुरघास बनवण्यासाठी जे इनोक्लंट लागतं ते मुरबा हा प्रॉडक्ट असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट आणलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा जो विश्वास आहे हा आम्हाला टिकवून ठेवायचा आहे, वाढवायचा आहे, हेच आमच्या मॅनेजमेंटचं उद्दिष्ट आहे मुख्य. शेतकऱ्यांसाठी जेवढं जास्तीत जास्त काम करता येईल तेवढं आम्हाला करायचं आहे.
या ठिकाणी शेतकरी आलेत तर या ठिकाणी आम्ही बऱ्याचशा मुलाखती घेतल्या दूध उत्पादकांच्या वगैरे, तर त्यांची पहिली पसंती हिंदुस्तान फीड्सला दिसली.
धन्यवाद.
या आगळं वेगळं असं काय करून ठेवलंय तुम्ही महाराष्ट्रामध्ये? हिंदुस्तान फीड्स शेतकऱ्यांच्या हृदयामध्ये नाव गेलंय.
विश्वास खूप महत्त्वाचा विश्वास जो आहे तो जो शेतकऱ्यांनी आमच्यावरती ठेवलेला आहे तो आम्हाला टिकवायचा आहे आणि आम्ही तो टिक.
एकच नंबर. हम्म.